बदलापुरात मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. शासनाच्या विविध योजनांमधून रविवारी जवळपास सतरा कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडलं. यामध्ये नगरोत्थान योजनेअंतर्गत badlapur पूर्वेच्या मोहन हायलँड परिसरातील रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी दोन कोटी रुपये, शुभसृष्टीपासून ते पनवेल हायवे रस्त्यासाठी अडीच कोटी रुपये, त्याचबरोबर एम एम आर डी अंतर्गत विकी वाईन्सपासून ते हेतल हाऊसिंग सोसायटीपर्यंतच्या रस्त्यासाठी पाच कोटी रुपये, जागृत शनी मंदिरकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी तीन कोटी रुपये आणि कात्रप तलावाच्या सुशोभीकरणासाठी राज्य सरोवर योजनेअंतर्गत चार पूर्णांक त्रेपन्न कोटी अशा जवळपास सतरा कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडलं. तर स्थानिक नगरसेवकांच्या मागणीनुसार विविध विकास कामांसाठी शासनाच्या विविध योजनांमधून हा निधी मंजूर करून विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आल्याचं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं.
badlapur शहरामध्ये सगळे रस्ते चांगले व्हावेत हीच भूमिका घेऊन आमच्या नगरसेवकांनी मागणी केल्याप्रमाणे आपण त्यांना निधी दिलाय. या तळ्याचं सुशोभीकरण करण्यासाठी सुद्धा पर्यावरण विभागाच्या माध्यमातून आपण पैसे चांगले घेतलेत. badlapur शहरामधले रस्ते चांगले व्हावेत, नागरिकांना सुविधा मिळाव्यात, आज त्याच्यामधला आजचा हेतू होता. आणि दहा ते बारा कोटीच्या वरती आजच्या आता कामं केलेत. तीन चार टप्प्यामध्ये आता भूमिपूजन आहेत. साधारण शंभर एक कोटीच्या वर निधी या पंधरा दिवसाच्या आत संपूर्ण भूमिपूजन होतील. अजून काय राहिलं असेल तर त्याची माहिती द्या, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू.
इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.